नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, माघ महिन्यातील विनायक चतुर्थी श्री गणेश जयंतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. श्री गणेश जयंती तारीख, महत्त्व, महात्म्य आणि उपाय आपण पाहणार आहोत. गणपती किंवा गणेश म्हणजे गणाचा स्वामी. गणपती हा विघ्नहर्ता असल्यामुळे प्रत्येक शुभकार्याच्या आरंभी त्याचे पूजन करण्याची प्रथा आहे. इंग्रजी नवीन वर्ष दोन हजार सव्वीस सुरू झालेले असून माघ महिना सुद्धा सुरू झालेला आहे. माघ महिना अनेक अर्थाने महत्त्वाचा, शुभ आणि विशेष मानला जातो. माघ महिन्यातील अनेक व्रत, सण, उत्सव साजरे केले जातात. माघ महिन्यातील अनेक तिथींना अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यापैकी शुद्ध चतुर्थीला श्री गणेश जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. गणपती बाप्पा हे आबालवृद्धाचे आराध्य दैवत आहे. तो समरांगणात अग्रस्थानी लढणारा, आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड व आस्था बाळगणारा, असा सर्वांना आदर्श वाटणारा असा देव म्हणजे गणपती बाप्पा होय. गणपती हे बुद्धीचे देवता आहेत. गणपती हे वैश्विक देवता आहेत. गणेश ही प्रेरणा देणारी दैवता आहे. विविध कलाच्या आविष्काराने सर्वांशी खुला संवाद करणारे आणि सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत आहे. पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी पापहीन असे हे दैवत आहे. त्यामुळे गणपती बाप्पांना सर्वांनाच आपला देव वाटतो. पौराणिक मान्यतेनुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणपतीचा जन्म झाला. गणेश लहरी ज्या दिवशी प्रथम पृथ्वीवर आल्या तो दिवस माघ शुद्ध चतुर्थी होती. या दिवसाचे महत्त्व पाहता आपणास एक प्रभावी उपाय करायचा आहे. आपल्या मुलांची प्रगती, पतीची प्रगती, घरात कुठलीही अडचण असेल किंवा आपली कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती पूर्ण सुद्धा या उपायामुळे होत असते. तर चला तर मग जाणून घेऊया या दिवशी कोणता उपाय करायचा आहे. तर मंडळी, सकाळी आपली देवपूजा झाल्यानंतर एक पाट मांडायचा आहे. त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे. त्यावर थोडेसे अक्षत टाकायचं आहे. त्यावर आपण कमळ काढू शकत असाल तर अतिशय उत्तम. त्यावर आपणास हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्या तांदळावरच गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे. गणपती बाप्पाला दुर्वा, लाल फूल म्हणजे जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर तिळाचे लाडू या दिवशी गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. ते आपण एकवीस किंवा अकरा अर्पण करू शकता. या दिवशी मुगाच्या डाळीपासून बनवलेले लाडू सुद्धा गणपती बाप्पांना अर्पण करण्याची प्रथा आहे आणि त्यामुळे गणपती बाप्पा आपणास प्रसन्न सुद्धा होतात. त्यानंतर आपणास गणपती बाप्पाकडे आपली इच्छा मागायची आहे. आपल्या घरातील अडचणी दूर व्हाव्यात म्हणून प्रार्थना करायची आहे. हातामध्ये अकरा अक्षत म्हणजेच तांदूळ घ्यायचा आहे. तांदूळ हे अखंड असावेत, ते तुटलेले, भिजलेले किंवा मोडलेले नसावेत.
तांदूळ हातात घेऊन ओम गं गणपतये नमः या मंत्राचा आपणास जप करायचा आहे. जर तुम्हाला अथर्व शीर्ष येत असेल तर तुम्ही ते म्हणू शकता, शक्य असेल तर तुम्ही ते म्हणू शकता किंवा गणपतीच्या बारा नावाचा उल्लेख आपण करू शकता. गणपतीची बारा नावं घेतल्यानंतर तुम्हाला एक एक करून गणपती बाप्पाला ते तांदूळ अर्पण करायचे आहे. तर आपणास एक एक तांदूळ अर्पण का करायचा आहे? प्रत्येक तांदळाला आपणास महत्त्व देऊन गणपती बाप्पांच्या चरणी आपणास ते अर्पण करायचं आहे आणि प्रत्येक वेळी तुमची इच्छा मागायची आहे. तुम्ही ती इच्छा वेगळी मागू शकता किंवा तीच इच्छा प्रत्येक वेळी मागू शकता. तर मनोभावे गणपती बाप्पाला या दिवशी अखंड तांदूळ आपली इच्छा बोलून एक एक करून जर तुम्ही अर्पण करत असाल तर गणपती बाप्पा तुमच्यावर प्रसन्न होऊन त्या तुमच्या अडचणी कितीही कठीण असतील तर त्या पूर्ण करतात आणि आपल्या भक्ताला प्रसन्न करतात. कारण मंडळी, कोणतीही इच्छा आपण देवाकडे मागत असतो तर ती तिथी, वार आणि तो दिवस खूप महत्त्वाचा असतो. जर योग्य वेळी आणि योग्य तिथीवर जर आपण देवाकडे तर मंडळी आपण देवाकडे काही इच्छा मागत असाल, काही प्रार्थना करत असाल, एखादी इच्छा खूप दिवस झाले तुम्ही देवाकडे मागत आहात, देवाला सांगत आहात, तर ती इच्छा पूर्ण होत नाही. ती इच्छा कितीही वेळा मागून आत्तापर्यंत ती पूर्ण झालेली नाही. तर एकदा या दिवशी तुम्ही गणपती बाप्पाकडे ही इच्छा मागून बघा आणि लवकरात लवकर ती पूर्ण होणारच. तर मंडळी, नंतर या तांदळाचं काय करावं? तर आपण आज ते तांदूळ जवळच्याच तर मंडळी नंतर त्या तांदूळ मनोभावे आपण गणपती बाप्पांच्या चरणी इच्छा मागण्यास तर मंडळी गणपती बाप्पाच्या चरणी आपली इच्छा मागून हे तांदूळ अर्पण केल्यानंतर आपणास हे तांदूळ तसेच रात्रभर ठेवायचे आहेत आणि सकाळी उठल्यानंतर त्या तांदळाला आपण कुठल्या तर जवळच्या गणपतीच्या मंदिरात जावा आणि ते तांदूळ त्यांच्या चरणी अर्पण करा. यामुळे आपल्या इच्छा लवकर पूर्ण होऊ शकतात. जर तुम्ही हे तांदूळ गणपती बाप्पाच्या मंदिरात नेऊन ठेवू शकत नसाल तर आपण एखाद्या पवित्र झाडाच्या ठिकाणी म्हणजे पवित्र झाडाच्या बुडाशी आपण हे तांदूळ ठेवू शकता. हे तांदूळ तुम्हाला घरात ठेवायचं नाही, कारण तुमची इच्छा मागितलेले तांदूळ घरात ठेवणे योग्य नाही. म्हणून ते तांदूळ तुम्हाला गणपतीच्या मंदिरात नेऊन ठेवायचं आहे. जर शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या पवित्र झाडाच्या ठिकाणी ठेवू शकता. या दिवशी गणपती बाप्पाला तिळाचे लाडू अर्पण करण्याचे खूप महत्त्व आहे, कारण माघ महिन्यात थंडीचे दिवस सुरू असतात आणि याच काळात तिळाचे दान आणि सेवन करण्याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी मुगाच्या डाळीपासून बनवलेले लाडू सुद्धा गणपती बाप्पांना अर्पण केल्यामुळे आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतात.
गणपती बाप्पांना लाडू अर्पण केल्यामुळे गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करतात. तर मंडळी, हे लाडू गणपती बाप्पांना अर्पण केल्यानंतर लोकांमध्ये वाटायचं आहे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांची प्रगती होते, आपल्या पतीची प्रगती होते. हा उपाय बावीस तारखेला तुम्हाला अवश्य करायचा आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.